हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. Canvaमध्ये मराठी कसं लिहायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो सर्वांसाठी. कारण Canvaमध्ये असा कोणताही ऑप्शन नाही आहे ज्याचा वापर करून आपण मराठी डायरेक्टली Canvaमध्ये लिहू शकतो. पण मी तुम्हाला आज अशी एक ट्रिक सांगणार आहे ज्याचा वापर करून आपण डायरेक्टली Canvaमध्ये मराठी लिहू शकतो. तर त्यासाठी आपण एक पेज घेणार आहोत. आणि इथे जो टेक्स्ट ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला टेक्स्ट बॉक्स भेटणार आहे आणि त्याच्याखाली ॲड अ टेक्स्ट बॉक्स ह्या ऑप्शन खाली आपल्याला एक दुसरा ऑप्शन आहे जो मॅजिक राईट हा ऑप्शन आहे. यावर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा एक बॉक्स ओपन होऊन येतो आणि त्याच्यावर आपल्याला जे काही आपण आपल्या पेजमध्ये इन्क्लूड करणार आहे, जे काही वर्ड्स आपण लिहिणार आहे मराठीमध्ये, ते आपण इथे टाईप करायचे आहेत. तर मी सिम्पली तुम्हाला लिहून दाखवते निशा. तर हा शब्द आहे तो मी मराठीमध्ये मला ट्रान्सलेट करायचा आहे. तर मी इथे पुढे मी प्रॉम्प्ट देणार की translate this word in Marathi. Translate this word in Marathi असं मी प्रॉम्प्ट दिलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे जो ॲरो आहे, जनरेट हा ऑप्शन आहे, त्याच्यावर मी क्लिक करते. आता तुम्ही बघू शकता जो वर्ड मी इंग्लिशमध्ये दिला होता तो इथे ट्रान्सलेट होऊन मला मिळालेला आहे. आता जर मी इन्सर्टवर क्लिक करणार तर हा पूर्ण जो काही प्रॉम्प्ट आहे त्या इंग्लिशमध्ये लिहिलेला तो किंवा मराठी वर्ड आहे तो पूर्ण जो काही जे काही इन्फॉर्मेशन आहे ती पूर्ण इथे मला माझ्या पेजवर दिसणार. पण मला तो पूर्ण पूर्ण इन्फॉर्मेशन नको आहे, तर मला फक्त हा मराठी वर्ड हवा आहे. तर मी इथूनच तो कॉपी करणार आणि माझ्या पेजवर मी पेस्ट करणार. तर अशा पद्धतीने आपण डायरेक्टली Canvaमध्ये मराठीमध्ये टायपिंग करू शकतो.
आता इथे जो फॉन्ट स्टाईल्स आपल्याला इथे भेटतात त्याच्यावर जेव्हा क्लिक करणार, इथे आपल्याला देवनागरी सर्च करायचं आहे. देवनागरी देवनागरी सर्च केल्यानंतर आपल्याला इथे देवनागरीचे बरेचसे ऑप्शन्स किंवा अदर जे काही फॉन्ट स्टाईल्स आहेत ते आपल्याला इथे मिळतात. तर इथून आपल्याला ज्या स्टाईलमध्ये आपल्याला लिहायचं आहे ती स्टाईल सिलेक्ट करायची आहे. इथे बरेचसे स्टाईल्स असे आहेत. उठा, गोटू, पॉपिन्स, ओके, अन्नपूर्णा, बकबक वन, ओके, जैनी, जैनी पूर्वा, बिर्याणी. So okay, Ranga, okay, कडवा, असं असे बरेचसे ऑप्शन्स आहेत ज्यांचा यात्रा. ओके, तर इथून आपल्याला जी फॉन्ट स्टाईल हवी आहे ती आपण इथे सिलेक्ट करू शकतो. तर ही ट्रिक वापरून तुम्ही डिरेक्टली आता Canvaमध्ये मराठीमध्ये टायपिंग करू शकता. आता दुसरी ट्रिक अशी आहे, जर तुम्हाला टायपिंग करायचंच नाहीये किंवा टायपिंगचा जर तुम्हाला खूपच कंटाळा येतो, तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगते. तुम्हाला डिरेक्टली इथे ब्राउझरमध्ये Google डॉक्युमेंट्समध्ये जायचं आहे. इथून एक ब्लँक डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. आता इथे जे ऑप्शन्स आहेत, इथे टूल्स हा जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे व्हॉइस टायपिंग हा ऑप्शन मिळतो. तर व्हॉइस टायपिंगवर आपण जेव्हा क्लिक करणार तेव्हा आपल्याला हा एक बॉक्स ओपन होऊन येतो. आता याच्यामध्ये बाय डिफॉल्ट इंग्लिश असतं. इथे आपल्याला त्याच्यावर जेव्हा आपण क्लिक करणार तेव्हा आपल्याला इथे बरेचसे लँग्वेजेस भेटतात. याच्यामध्ये आपल्याला जी लँग्वेज हवी आहे ती आपल्याला सिलेक्ट करायची. आता आपल्याला मराठीमध्ये टायपिंग करायचं आहे, तर मी मराठी सिलेक्ट करणार. मराठी. आता इथे मी जे काही बोलणार ते आपल्याला इथे मराठीमध्ये टायपिंग करून मिळणार आहे. तर जेव्हा मी या माईकवर क्लिक करणार तेव्हा मी जे काही बोलेन ते सगळे वर्ड्स इथे आपल्याला टायपिंगमध्ये मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे आपल्याला जे काही हवं आहे ते मराठीमध्ये आपण टायपिंग करून घेऊ शकतो. आणि याचा एक फायदा असा आहे की जर आपल्याला एखादा मजकूर परत-परत सेम मजकूर हवा आहे, तर आपण एकदाच इथे आपला टायपिंग करून ठेवू शकतो आणि तो आपण परत-परत वापरू शकतो. आता इथे जे काही लिहिलेलं आहे हे आपण इथून कॉपी करायचं आहे आणि जसंच्या असं आपण इथे आपल्या Canvaमध्ये पेस्ट करणार. तर अशा पद्धतीने आपण मराठी टायपिंग करू शकतो. आता या फॉन्टला तुम्हाला जी स्टाईल हवी आहे ती तुम्ही देऊ शकता. जे काही मी बोलले ते इथं टाईप होऊन आलेलं आहे. मी असंच जे काही बोलत होते तेच इथे टाईप झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे पेस्ट केलेलं आहे. तर ह्या दोन ट्रिक्स वापरून तुम्ही मराठीमध्ये Canva sorry Canvaमध्ये मराठी लिहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.